सर्व आदिवासी बांधवांना माझ्याकडून जय सेवा मित्रांनो. जय मित्रांनो. हे बघा इथे झेंडा आहे, गोंडवाना झेंडा मित्रांनो, सातशे पचास जय सेवा सातशे पचास लिहिलेला आहे इथं मित्रांनो. हे आहे झेंडा, कलर पण मारलेला आहे, छान मस्त झेंडा आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सौर ऊर्जा खांबा आहे मित्रांनो. पूर्ण लाईटची व्यवस्था पण आहे रे मित्रांनो, पूर्ण एक नंबर केले. आणि खांब्याला हात नको लावा मित्रांनो. हे बघा साईन दिला आहे, डेंजर खतरा धोका आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला ज्या वरतं चढता चढता आम्हाला एक झाड दिसलं मित्रांनो शेंगाचं. हे बघा, हे कायचे शेंगा आहे ते मित्रांनो. हे बघा, हे पूर्ण शेंगाचं झाड आहे मित्रांनो. हे शेंगा याला हात नाही लावू शकत आपण, कारण ते जंगलातलं आहे मित्रांनो, पहाडी इलाक्यातलं आहे. परमिशन नाही आपल्याला हात लावायचं मित्रांनो झाडाला, तर झाडाला हात नाही लावू शकत मित्रांनो. पण तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण शेंगाचे झाड आहे मित्रांनो हे वाला. मित्रांनो आता थोडंसं राहिलं बाकी, बस थोडंसं चढायचं राहिलं मित्रांनो, बस पोचलो सर मी मित्रांनो. फायनली आता वरतं पोचलोय देवापाशी मित्रांनो. हे बघा मंदिर वरतं आहे मित्रांनो. आम्ही या साईडकून आले मित्रांनो. हे बघा पायऱ्या या साईडकून बनवलेले आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही त्या साईडकून आले, मला माहित नव्हतं मित्रांनो. चला आता दर्शन घेऊया मोठ्या देवाचे. साईडला पूर्ण जंगल आहे मित्रांनो, टेकडीवर आहोत आम्ही पूर्ण. हे बघा इकडून हे जंगल आहे, या साईडला या साईडला जंगल आहे. आणि हे पायऱ्या आहे मधात वरतं भक्तांसाठी मित्रांनो. मित्रांनो आता मोठ्या देवाचं दर्शन घेऊन आलोय खाली. माझ्या मागं बघू शकता पूर्ण जंगल आहे मित्रांनो. हे रस्ते उतरलेले आहो आम्ही. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.